तो काय करून राहिला? अबे लक्ष ठेवणं आणि माय बापानं लक्षात ठेवा, ज्याच्या बापानं हरामाचं कमावलं कावशात त्याचे पोट्टे मले प्रगतीवर दाखवून द्या. आपण गुलाम हो तुमचे. ज्याच्या बापानं भ्रष्टाचाराचे पैसे जमा केले त्याची पोरगी कधी प्रगती करणार नाही. अकोटातला रिपोर्ट घ्या. खोले आम आत्महत्या करून मरून राहिले बाबू. बाप दादाची इस्टेट पुरी गमावली आणि शेवटी कुर्बानी कुर्बानी
कुर्बानी अल्लाह को प्यारी है कुर्बानी, कुर्बानी कुर्बानी कुर्बानी.
आलं लक्षात? म्हणून कीर्तन ऐकावं लागते बाबून, आचरणात आणा लागते. म्हणून मी माया आश्रमात दरवर्षी माझ्या बायकोची पुण्यतिथी 100 मुलं सांभाळून संस्कार वर्ग घेतो. त्या एवढाले पोरं कीर्तन करतात, तुले राजा शिवाजी महाराजच्या आईचं नाव मालूम नाही. अमिताभ बच्चनच्या बायकोचं नाव सांग.
हा.
मुलीले. हा ई बेटा, मायमुखी म्हणा माय.
मुखी मना
पाहिलं का? पोरापेक्षा पोरगी हुशार आहे.
गणना
कोण करी.
जय गुरु रामकृष्ण हरी. बाई तुझं काय नाव हो? तू हिम्मत न उभी राहिली. हा, तुझ्या हातात माईक घे बेटा.
माईक जोड घे, माईक जोड,
समीक्षा सावरकर.
सावरकर. समीक्षा, समीक्षा ना, तुझं नाव काय?
जोड घे माईक,
समीक्षा.
समीक्षा.
चांगली हिंमत धरली बाळा ते. क्या बात आहे, टाळ्या वाजवा.
माईक जोड घे, माईक.
लोक मुलीले कमी लेखतात. पा बरं, हे कुळाचे दीपक एक नाही बोलत. सांग बरं बाई, अमिताभ बच्चनच्या पत्नीचं नाव.
ऐश्वर्या राय बच्चन.
सून आहे ना ते, बायको जया भादुडी. अमिताभ बच्चनची मुलगी ऐश्वर्या, तिच्या पतीचं नाव जाऊ दे, तेवढंच सांगा.
अभिषेक बच्चन.
अभिषेक बच्चन. काय अभ्यास आहे हो बाई तुम्हाला. इले रजिस्टर दे एक आणि 100ची नोट दे. काय हिंमत लावली हो बाई तुया. बाई, शिवाजी महाराजाच्या बापाचं नाव?
शहाजी राजे भोसले.
बापा बापा बापा, पाय रे पांचटे.
आता इले 100 आणि एक पुस्तक. हिची माय नक्की अभ्यास घेते का तुझी मम्मी?
हाव.
हिच्या आईले साडी देतो. तुझी आई आली का हो?
नाही.
मग नाही तर आई आली असती तर सत्कार केला असता आपण. हा बारे ओ कुळाचा दीपक, तुले मालूम काय आहे मग? हा,
टाळ्या तिकडे पाय पाहिजे.
धन्यवाद. हाय तुझ्या याची जाऊन खाक होऊन राहिली.
जा जा.
याले वाटून राहिलं झालं आपण काऊन नाही बोललो. तेच तर आहे ना. या कोळ्या कळ्या माझी लपली ज्योतिबा शिवाजी.
कोळ्या गळा
गळ्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी.
मला 11 वाजले की तुम्ही सांगा भगव्या टोपीवाले काका, असं करा मले मी बंद करतो त्या टाइमले.
कोळ्या गळा माझी लपले ज्योतिबा
मारुतीवर जावं लागत.
ज्योतिबा शिवाजी.
शिवाजी, ज्योतिबा शिवाजी पुढे आले आंबेडकरजी. या कोळ्या गळा माझी लपली ज्योतिबा शिवाजी.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की
जय.
जरा जोरात आवाज द्या. राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय सो. विजय सो.
विजय असो,
छत्रपती संभाजी महाराजांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, भारत माता की,
विजय सो. विजय सो.
जय,
जय.
राष्ट्रमाता जिजाऊचा,
विजय असो,
विजय सो.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, माता रमाई भीमाईचा.
विजय असो,
विजय सो.
विजय असो.
सांगरे म्हणून बाबू आज तुले कीर्तन ऐका लागल. आणि पुढच्या वर्षी तुझ्या पप्पाले सांग, 21 मे ते 4 जून शिरसोलीला माझ्या आश्रमामध्ये संस्कार वर्ग राहतात. तुला काय व्हायचं आहे? उभा राह बरं तू बोल ना. पिवळं शर्ट ये, तुला काय व्हावं वाटते?
ये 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 लवकर बरं. तो माईक घे.
थांब,
हा माईक हातात घे तुझ्या, बोल.
तुला शिकल्यावर काय व्हावं वाटते?
पोलीस.
पोलीस.
पोलीस. बरं पोलीस का?
हा
काऊन पोलीस व्हावं वाटते?
बोल बोल.
कारण तर असल काय साठी?
अरे बोल ना. पोलिसांचं काय काम?
मंदिरात चोरी होते, देवाचे दागिने घेऊन जातात, पोलीसवाले पता लावतात. पोलीस मोठा की देव मोठा?
देव.
कारण देवानं पोलीसवाल्याने बुद्धी कोण दिली? पोलिसानं, देवानं. बरोबर आहे. मग विठोबा विटेवर काऊन उभे राहिले मालूम आहे? मायबापाची सेवा करता करता विठोबाले पुंडलिकानं वीट फेकली. मा आई बापाची सेवा सोडून मी काही तिकडे येत
नाही.
नाही.
म्हणजे देव मोठा की मायबाप मोठे?
बोल.
देव.
अबे देवासाठी तर वीट फेकली पुंडलिकानं, देवाले उभं केलं, मायबापाची सेवा सोडली नाही. मग देव मोठा की मायबाप मोठे?
हा, बोल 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 ना.
मायबाप.
मायबाप मोठे. नोट दे आले शंभराची. काय हुशार आहे बे तू. आलं तू कोण्या कंपनीचं बियाणं आहे? तुझं आडनाव काय आहे?
हा.
सावरकर.
अरे ओरिजिनल कंपनी आहे. हा, दोन पैकी एक, एक मराठा मार्ग. हा, एक दोन. बोलत जाय तू, एवढा थंडा नको राहू. कारण कल का भारत आज की संतान.
खूब पढ़ो बच्चों को विद्या दान है, कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है,
अरे तो पोलीस इथं नको वाचू, मराठा मार्ग घरी जाऊन वाच. खूप पडो म्हणून आई बहिणीला माझी प्रार्थना आहे, आता कोपऱ्यात बसणं बंद करा.
दान है.
बाया कोपऱ्यातच बसतात आणि तिथंच गुदमरून मरतात. चांगलं अर्धे माणसं या सज्जापासून कॉलम पासून इकडे माणसं इकडे बाया, सर्व माणसं खुर्चीवर आहेत, बायका जमिनीवर आहेत. पण लक्षात घ्या माझ्या बहिणींनो, तुम्हा महिलांना, तुम्ही कोण्या मंदिरात आहात? अंबिका माता, आई उदोग,
आई उदोगंबाई तुझा उदो,
तुम्हाला अंबिका मातेला शक्ती मागायची आहे.
अंबिकाई उदो उदो अंबाबाई,
आई उदो उदो बाई,
माझी मुलगी डॉक्टरीन झाली पाहिजे,
उदो उदो दुर्गा माई, उदो उदो सावित्री आई, जिजाई आई, उदो उदो जिजाई आई, आई
माझी मुलगी शिक्षिका,
आई उदोग उदोग उदोग
माझी मुलगी सिंधुताई
अहिल्या देवी
आई तुझा उदोग,
सपकाळ झाली.
नवरात्राच्या 9 दिवसामध्ये तुझा सोहळा घरोघरी,
नवरात्राच्या 9 दिवसामध्ये तुझा,
तुझा सोहळा घरोघरी.
अरे महिलांची शक्ती वाढावी म्हणून दुर्गा देवी, अंबिका देवी, या ज्या देव्याचे मंदिर आहेत ना, हे काय साठी आहे? तुम्हा महिलांमध्ये ताकद यावी. देवीचं मंदिर कावशात एवढं का बांधलं बुवा? कारण हे आहे, देवादेवाचे मंदिर यासाठी आहेत की तुम्हाला बनायचं आहे तर देवासारखे बना. महिलांना बनायचं आहे मग देवासारखे बना. म्हणजे रामाले मुलं किती होते बोल बर, तू बोल.
हा बोला. अरे बोला ना,
रामाले मुलं किती तू बोल.
माहित असं बोलत जा.
ज्याचा चेहऱ्याले हात लावला बोल ना रे, तू डबल बोलू नको. गव्हर्नमेंटच्या योजना, राजकारण घरात आहे म्हणून एकाच घरात जाऊ देऊ नका. बाकीचे मेले का? जागृत व्हा. त्याला आपण बोलत नाही, ते मुलगी पुन्हा बोलून राहिली तरी यायच्या तोंडातून आवाज निघत नाही.
नाही.
तेच तर आहे ना गड्या. आणि तुम्ही मुलीले कमी लेखता आणि मुली दलाल बोलून राहिल्या. सांग बरं बाई, रामाले मुलं किती? आता बोल. दुसरी मुलगी, तू पुन्हा उभी राहू नको. बोल ना, आता राहिली होती ना, राय ना, तुला पुस्तक देतो ना. या तिनं लेट केलं, लेट झाली. बोला घ्या.
माईक.
शिम प्रभू रामचंद्राले मुलं दोन, त्याचं नाव थांब रे, राहू दे. श्रीराम जय राम जय जय.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
तरी अभ्यास कर, मराठा मार्ग बा.
लवकुश, लवकुश,
श्री राम जय.
जय राम जय जय राम.
लवकुश.
लवकुश, तुले उशिरा करंट आला पण नेट नव्हतं काय तो आलं चालू. म्हणजे बोल काय आडनाव, कोण्या कंपनीचा?
चिंचोलकर.
म्हणजे आपलंच बियाणं दिसून राहिलं. मी चिंचोळकर म्हणजे आपलीच पार्टी दिसून राहिली. मुश्किलनं शिपी लोक सापडतात बाबू, मुश्किलनं एखादं बियाणं राहते. मालठाण करत गेले, तुझ्या गावातली पोरगी म्या केली म्हणजे इन तुझ्या.